भंडारा, खारीक, खोबऱ्याची उधळण आणि हालसिद्धनाथ महाराज की जय असा जय जयकार. त्याच पद्धतीनं रंगीबेरंगी मनमोहक सबिन्यासाठी वापरण्यात आलेल्या छाया, ढोल, कैताळ, बासरीच्या सुमधुर आवाजात हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र शेंडूर येथील हालसिद्धनाथ देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील अनेक भाविकांनी विशेष उपस्थिती लावली होती. श्री क्षेत्र शेंडूर येथील श्री हालसिद्धनाथ महाराज भविष्याची वेध घेणारी भाकणूक करीत असतात. या भाकणुकीमध्ये ते म्हणतात, जगात तुम्हाला कुठेही न्याय मिळेल न मिळेल, पण तुमची बाजू सत्याची असेल तर तुमचा विजय निश्चित आहे. ही सत्यवाणी त्यांनी अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या सांगत आले आहेत. अहंकाराची चादर बाजूला ठेवून एक सेवेकरी म्हणून जसा पांडुरंगाचा वारकरी तसा नाथांचा सेवेकरी म्हणून आपण या ठिकाणी या. आपण इथं एक सेवेकरी आहात ही भावना मनामध्ये असू द्या, असं सुद्धा साद त्यांनी यावेळी घातली. दरम्यान हालसिद्धनाथ यात्रेच्या निमित्तानं यात्रा कमिटीच्या वतीनं अतिशय चोख व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती.
हालसिद्धनाथविषयी काय मत आहे की बाबा हालसिद्धनाथ देवाला पावतोय अशी भावना आहे प्रत्येक अं, शेतकरी शेंडूरमधल्या. मग शेतकऱ्यांच्या अं, दुष्काळी मिटणार काय?
ना देव सांगायला लागलाय, उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा, सगळे तसंच व्हायला लागले. माणसाची नीतिमत्ता पूर्णपणे बिघडल्या. त्याच्यामुळे जसं देव भाकणुकीत सांगायला लागलाय तसं पूर्णपणे होत आता आलंय. जशी आप्पाची वाडीला भाकणूक होत्या आतापर्यंत आणि इथून पुढं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हलसिद्धनाथांचा शब्द कोणताही खोटा ठरणार नाही.
हां. नाही. अं, शेतकऱ्यांच्या विषयी भावना काय आहे? म्हणजे शेतकऱ्यांनी अं, आता या
शेतकऱ्यांचा नाथांचा भाकणुकीतच शब्द आहे. काय म्हणून शब्द आहे की कुणब्याच्या बाळाला माझा आशीर्वाद आहे, म्हणजे कोणाचा? नाथांचा.
नातांचा
शेतकरी वर्गाला हलसिद्धनाथांचा आशीर्वाद आहे. ते नाथ त्यांना कांबळ्याच्या खाली धरून, सावलीला धरून शेतकऱ्याचा सांभाळ करत हलसिद्धनाथ महाराज राहणार.
रोगराई वाढणार असं चालू आहे महाराज आता.
सांगितले नाथांनी सांगितले. आताच्या भाकणुकीमध्ये पण देवानं सांगितले की नवीन एक कोणता तरी आजार येईल म्हणून.
येईल.
तर बघूया त्या देवानं काय वाढवून ठेवले पुढे त्या भगवंतालाच माहिती.